विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 35 बैठक व्यवस्था आसन व्यवस्थेचा पहिला भाग आपण पाहिला होता. दोन उदाहरण आपण पाहिले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरं उदाहरण पाहूया. तिसरं उदाहरण आहे, एका षटकोनाच्या शिरोबिंदूवर A B C D E F असे 6 मुले षटकोनाच्या केंद्राकडे तोंड करून गप्पा मारत बसले आहेत. आता हा प्रश्न 2015-16 मध्ये आलेला होता. आता दिलेली माहिती आहे, ए व सी च्या मध्ये ई आहे, ई च्या उजवीकडे सी आहे. तिसरा आहे, एफ च्या उजवीकडे बी नाही, तर डी च्या समोर कोण असेल? पर्याय क्रमांक 1 आहे एफ, दुसरा आहे ई, तिसरा आहे बी आणि चौथा पर्याय आहे सी. आता स्पष्टीकरण पहा, दिलेल्या माहितीनुसार आकृती काढायची. आता पहिले षटकोन काढून घ्यायचा. आपल्याला माहित आहे षटकोनाला 6 कोन असतात, 1 2 3 4 5 आणि 6. आता माहिती पाहायची, ए व सी च्या मध्ये ई आहे. आता इथे ए व सी च्या मध्ये ई आहे, ए व सी च्या मध्ये ई आहे. ई च्या उजवीकडे सी आहे, म्हणजे पहा बरोबर ई च्या उजवीकडे सी आहे. आता पहा एफ च्या उजवीकडे बी नाही. आता एफ च्या उजवीकडे बी नाही म्हणजे एफ च्या डावीकडे बी आहे, एफ च्या डावीकडे बी आहे, एफ च्या डावीकडे बी आहे, म्हणजे इथे एफ च्या डावीकडे बी आहे, एफ च्या डावीकडे बी आहे, म्हणजे एफ च्या उजवीकडे बी नाही, उजवीकडे म्हणजे काय डावीकडे आहे, मग नाही म्हणजे काय आहे, एफ च्या उजवीकडे बी आहे. आता राहिला काय फक्त डी. आता राहिला ए ई सी बी, एफ चं स्थान निश्चित झालं. आता राहिला फक्त काय बी. तर अशा प्रकारे दिलेल्या माहितीनुसार आकृती काढून घ्यायची, ते तुम्हाला उरलेले प्रश्न सोडवायला सोपे जातात. आता बघा काय आहे, तर प्रश्न आहे डी च्या समोर कोण असेल. आता पहा डी च्या समोर कोण आहे, मग डी च्या समोर कोण आहे, सी. डी च्या समोर सी. उत्तर डी च्या समोर सी आहे, डी च्या समोर सी आहे. आणि सी पहा कोणता पर्याय आहे, पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न सोडवायचे, ज्या दिलेल्या जे आपले दिलेले मुद्दे आहे त्याप्रमाणे आकृती काढायची आणि ते प्रश्न सोडवायचे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Shri Shivaji Highschool NerParsopant या चॅनलला सबस्क्राईब करा.